नमस्कार, माझे नाव रिहांश पंकज कारंडे आहे. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकतो. माझे शाळेचे नाव ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल आहे. मी दिवा पूर्व येथे राहतो. आज मी श्री मनाचे श्लोकमधून श्लोक क्रमांक बत्तीस बोलणार आहे. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शीनली वेदवाणी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. अर्थ, जेव्हा गौतम ऋषींनी अहिल्याला श्राप दिला की ती एक शिळा म्हणजेच दगड व्हावे, तेव्हा प्रभू श्रीरामांनी त्या दगडावर पाय ठेवून अहिल्याला पा श्रापमुक्त केले. बोध, आ आपल्या मनातही काही वाईट विचार असेल तर ते आपण मुक्त करून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ.